ज्या महाराष्ट्राला आपण संत, संयमी आणि संतांची भूमी म्हणून ज्या महाराष्ट्राला ओळखलं जातं, ज्या ठिकाणी फक्त शांतीचा संदेश दिला जातो, त्या महाराष्ट्रात आज काय घडतंय? संविधानाच्या अपमानासाठी एका व्यक्तीला असंविधानिक पद्धतीनं शिक्षा देण्यात आली आणि त्याच असंविधानिक मार्गावरून त्याला शिक्षा देण्यात आली म्हणून दुसऱ्याने असंविधानिक मार्गाने दंगल केली आणि त्या ज्याने असंविधानिक मार्गाने दंगल केली त्याला पोलीस कस्टडीमध्ये अटक करण्यात आली आणि पुन्हा पोलिसांनी त्याला देखील असंविधानिक मार्गानेच त्याची हत्या केली. मग ह्या सगळ्या प्रकरणांमध्ये संविधान कुठेही जिवंत नव्हतं आणि ज्या ठिकाणी संविधान जिवंत नाही त्या ठिकाणी देश जिवंत नाही. मित्रांनो, या महाराष्ट्राला नेमकं झालंय काय? नजर लागली आहे कोणाची? या महाराष्ट्रामध्ये असं घडतंय काय? नमस्कार, मी रामेश्वर पायघन आपल्या सर्वांचं नाद पॉलिटिक्स या चॅनलमध्ये स्वागत करतो आणि आज पुन्हा एकदा त्याच जिवंत विषयावरती केज प्रकरण हे सुद्धा एक असंविधानिक घटना आणि तीच नंतरची दुसरी घटना परभणीची, त्या ठिकाणी झालेल्या सर्व गोष्टींचं सखोल जानकारी आपण तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहोत. चला तर पाहूया नेमकं त्या ठिकाणी घडलं काय. पवार नावाच्या एका इसमानं संविधानाच्या प्रतिकृतीचा अपमान केला आणि त्यानं अपमान केला म्हणून त्याला मारहाण करण्यात आली. या ठिकाणी मारहाण करणं देखील हे घटनेला धरून नाही. ज्या घटनेच्या संरक्षणासाठी आपण रस्त्यावरती उतरलात त्याच घटनेमध्ये अशी तरतूद आहे की त्याला शिक्षा कायद्याच्याच मार्गाने मिळाली पाहिजे. मग त्या ठिकाणी असंविधानिक मार्गाने त्याला मारहाण का करण्यात आली, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न. त्यानंतर झालेली जी दंगल होती, दंगल उसळली. दंगल करणं हे सुद्धा एक असंविधानिकच काम आहे. तुम्ही जमाव एकत्र करून त्या ठिकाणी रस्ता, गाड्या रोखताय, रस्ता रोखताय, हे सगळं असंविधानिकच आहे. मग या देशामध्ये जर तुम्हाला संविधानाला वाचवण्यासाठी असंविधानिक काम करायची गरज पडत असेल तर त्या संविधानाला अर्थच काय उरला? मित्रांनो, मग नंतर झालं काय की ज्याने दंगल केली होती त्या सूर्यवंशीला अटक करण्यात आली. सोमनाथ सूर्यवंशी त्याचं नाव. सोमनाथ सूर्यवंशीला अटक केल्यानंतर त्याच्यावरती देखील पोलिसांनी मारहाण केली, जे की असंविधानिक आहे. एखाद्याला मारहाण करणं चुकीचं आहे. त्याचं रिमांड निघालं असते तर त्याच्यावरती मारहाण केली असती तर ते ठीक होतं, परंतु तसं काही नसताना त्याच्यावर मारहाण करण्यात आली आणि त्याचा त्यामध्ये मृत्यू झाला. असं सांगितलं जातं की त्याला हृदयविकाराचा झटका आला. त्याला नंतर राजकीय स्वरूप देण्यात आलं. राजकारणी त्या ठिकाणी आले, त्यांनी आपापल्या पद्धतीनं सगळ्यांनी आपापली बाजू मांडली आणि याच्या मागं एखादा व्यक्ती दोषी आहे असं सांगून दिलं. मुख्यमंत्री याच्या मागे दोषी आहे असं सांगितलं. पण आता याच्या मागं खरं काय आहे हे तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आता प्रत्येक गोष्टीशी एखाद्या व्यक्तीचा संबंध जोडणं हे पण चुकीचंच आहे. त्याच व्यक्तीवरती प्रत्येक वेळेस दोषारोप करणं चुकीचं आहे. त्यांनी खरंच ती गोष्ट केली का याची सुद्धा शहानिशा कुठेतरी व्हायला पाहिजे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट केजचं प्रकरण. केजच्या प्रकरणामध्ये देखील तेच झालं, त्याला राजकीय वळण देण्यात आलं. ठीक आहे, त्याच्या मागे राजकारण असेल. प्रत्येकाला या देशामध्ये कलम एकोणीसनुसार अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार देण्यात आला आहे. मग तो अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकाराचा फायदा घेऊन केजचे मस्साजोगचे सरपंच जर काही बोलले असतील तर त्याचा परिणाम एवढा व्हावा की त्यांना त्यासाठी आपला जीव द्यावा लागावा, त्यांचा जीव त्यामध्ये गमव गमावला जावा. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार कुठेतरी झाला पाहिजे. या देशामध्ये राजकीय सत्ता प्रस्थापित करण्यासाठी धर्म आणि जातींचा फायदा घेतला जातो, ही गोष्टसुद्धा कुठेतरी थांबली पाहिजे. या देशामध्ये संविधान टिकलं पाहिजे. आणि याचवरती आपले देशाचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी म्हटले होते की सत्ताएं आएगी, सत्ताएं जाएगी, लेकिन ये देश रहना चाहिए. अटलजींचं ते वाक्य मला आजही आठवतं. आणि आपण या देशामध्ये संविधान तसंच ठेवायला पाहिजे. संविधान राहिलं तर देश राहील. ज्या देशामध्ये संविधान नाही त्या देशसुद्धा राहू शकत नाही. आणि जर ह्या सगळ्या गोष्टी ठेवायच्या असतील तर संविधान वाचवण्यासाठी संविधानिक मार्गाचाच अवलंब झाला पाहिजे. सगळ्या गोष्टी कायद्याने झाल्या तरच संविधान वाचेल आणि संविधान वाचलं तर देश वाचेल. मित्रांनो, देश आणि संविधान वाचवण्यासाठी आपल्या लाईकला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. संविधान जनजागृतीसाठी हा व्हिडिओ ला लांबपर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं आहे मित्रांनो, ते तुम्ही करालच.